बघा, एका मिश्रणातील अल्कोहोल व पाणी यांचे गुणोत्तर 4:3 आहे. जर त्या मिश्रणात आणखी 14 लिटर पाणी टाकले तर नवीन मिश्रणातील अल्कोहोल व पाण्याचे गुणोत्तर 3:4 होते, तर त्या मिश्रणातील अल्कोहोलचे प्रमाण किती असा प्रश्न आहे. लक्ष द्या मित्रांनो, इथं पूर्वीचे गुणोत्तर बघा, अल्कोहोल आणि पाणी. गणित काय म्हणते लक्ष द्या. एका मिश्रणातील अल्कोहोल व पाणी यांचे गुणोत्तर 4 असते. त्यांचं जे गुणोत्तर आहे लेकरांनो, हे गुणोत्तर 4:3 आहे. ओके, हे त्यांचं पूर्वीचं गुणोत्तर. प्रत्यक्षात अल्कोहोल आणि पाणी मिश्रणातील किती काढण्यासाठी इथं चलपद वापरू. हे पूर्वीचं प्रारंभीचं मिश्रणातील अल्कोहोल आणि पाणी यांचं हे गुणोत्तर आहे. आता याच्यामध्ये बदल झाला सर, नंतर काय झालं लक्षात घ्या. परत इथं अल्कोहोल लिहितो. ओके, आता लिहितो इथं पाणी. आता गणित काय म्हणते, जर त्या मिश्रणात आणखी 14 लिटर पाणी टाकले, हे जे गुणोत्तर आहेत हे पूर्वीचं अल्कोहोल आणि पाणी यांचं गुणोत्तर आहे मित्रांनो, 4x आणि 3x. आता गणित म्हणते जर त्या मिश्रणात आणखी 14 लिटर पाणी टाकले, मग पाण्याच्या या रकान्यामध्ये अधिक 14 करा केले सर. असं केल्यानं काय होते, मिश्रणातील अल्कोहोल व पाण्याचे गुणोत्तर 3:4 होते. असं केल्यानं काय होते, मिश्रणातील अल्कोहोल व पाण्याचे गुणोत्तर 3:4 होते. हे 3:4 असे समोर मांडा. आता काय करायचं लक्षात घ्या, या खालच्या बाबीकडे लक्ष द्या. या 4न या 4x ला गुणा, ह्या 3न ह्या पदाला गुणा, त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. जसं की 4न गुणायचं सर 4x ला, इथं बराबर चिन्ह, या 3न ह्या पदाला गुणायचं. हे 3 इथं मांडले, 3x अधिक 14.
ओके, हे 4 आतील पदाला, हे 3 आतील पदाला गुणिला आहे. हा गुणाकार 4 चौक 16 एक्स सर. इथं 3 गुणिला 3 अर्थात 9 एक्स अधिक 14 तिरी 42 सर. या 16 एक्सकडे येताना हे 9 एक्स वजा मांडावे लागतात, समोर एकटे राहिलेले 42. आता ही वजाबाकी 7 एक्स समोर हे 42, एक्सला एकटं करू, 42कडे जाताना 7 भागीला आणि हा भाग लेकरांनो जातो 6 एक्सची किंमत आली 6. ती ह्या पूर्वीच्या अल्कोहोल आणि पाणी यांच्या गुणोत्तरामध्ये टाका, उत्तरापर्यंत जा. जसं की 4 गुणिला 6, 6 चौक, हे 4 गुणिला 6, 4 एक्स आहे ना, 4 मध्ये एक्सची किंमत टाका या 4 एक्समध्ये, हे झालं 24, हे झालं 24 लिटर. आणि 3 एक्समध्ये आल्या एक्सची किंमत टाका, 3 गुणिला 6, हे झालं 18, हे झालं 18 लिटर. आता प्रश्नामध्ये लेकरांनो आपल्याला मिश्रणातील अल्कोहोलचे प्रमाण किती असा प्रश्न केला होता. 24 लिटर हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.